हात तुझा हातातून धुंद ही हवा, रोजचाच चंद्र आज भासतो नवा, हात तुझा हातातून धुंद ही हवा. नमस्कार, मी सोनाली कर्णिक. येत्या नऊ मार्च रोजी रात्री साडेआठ वाजता प्रबोधनकार ठाकरे बोरिवली नाट्यगृह येथे आम्ही एक कार्यक्रम आपल्यासाठी घेऊन येतोय, गाणे मंगेशाचे. Amithi Events आणि Girgaon Katta या दोन संस्थांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमामध्ये कविवर्य मंगेश पाडगावकर यांची गीतं आम्ही आपल्यासमोर सादर करणार आहोत. तर या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी काय करायचं आहे हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. तर नक्की भेटूया नऊ मार्च रोजी रात्री साडेआठ वाजता प्रबोधनकार ठाकरे बोरिवली येथे.
हात तुझा हातातून धुंद ही हवा, हात तुझा हातातून धुंद ही हवा.
धन्यवाद.